ऑफिसमध्ये बसण्याची उत्तम दिशा. बऱ्याचदा कामाच्या ठिकाणी असलेल्या तणावामुळे घरामध्ये अशांतता निर्माण होते. त्यामुळे ऑफिसमध्ये बसण्याची दिशा वास्तूनुसार सुनिश्चित केली तर त्याचा लाभ आपल्याला अवश्य मिळतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात ऑफिसमध्ये बसण्याची योग्य दिशा. वास्तूमध्ये किंवा कार्यालयामध्ये बसण्याची दिशा ही अनेक घटकांवर अवलंबून असते. तरीही सर्वसाधारणतः व्यवसायाच्या मालकासाठी वास्तुतत्वानुसार नैऋत्य दिशेला केबिन किंवा डेस्क ठेवणं अत्यंत लाभदायी मानले जाते. याच पद्धतीने विक्री करणारे म्हणजे सेल्स करणाऱ्या व्यक्तींसाठी वायव्य दिशा, मॅन्युफॅक्चरिंगसाठी आग्नेय आणि दक्षिण दिशा, क्रिएटिव्हिटी आणि डिझायनिंगसाठी ईशान्य दिशा, अकाउंटिंगसाठी उत्तर दिशेला महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. याचबरोबर ऑफिसच्या वास्तूमध्ये पंचतत्वाचे योग्य संतुलनही असावे. याच संदर्भातील अधिक माहितीसाठी आमच्याशी संपर्क साधा आणि आमच्यासोबत जोडले जा.